असिम सरोदे साहेबांना शिवी येत नाही, अत्यंत सज्जन माणूस आहे. आणि ते जे शब्द त्यांच्या तोंडून ते भाषणाच्या दरम्यान निघालेले आहेत, अत्यंत नॉर्मल शब्द आहेत, संसदीय शब्द आहेत. आमच्या कायद्याच्या नजरेमध्ये हा तक्रारदार होऊच शकत नाही. असं असताना अशा प्रकारचं हे जो निकाल आलेला आहे हा निकाल अनपेक्षित आणि न टिकणारा आहे असं आम्हाला.
विधिज्ञ ॲडव्होकेट असिम सरोदे यांच्यावर नुकतीच त्यांच्या सनद 3 महिन्यासाठी रद्द करण्याची बार काउन्सिलने कारवाई केलेली आहे. तर ही कारवाई कशा प्रकारे झालेली आहे, कोणत्या मुद्द्यांवर झालेली आहे, ती योग्य आहे का, या संदर्भात आपण अधिक जाणून घेणार आहोत ॲडव्होकेट अभय टाकसाळ सरांकडून. तर सर, सध्या जी सरोदे सरांवर कारवाई झालेली आहे तर ही योग्य आहे का किंवा कशा पद्धतीने झालेली आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
मुळातच काल अचानक धक्कादायकरित्या ही बातमी मिळाली. असे काही त्यांच्या विरोधात कोणी तक्रार केलेली आहे, अशी काही प्रोसिडिंग सुरू आहे, अशी कुठेच कुठेच वाच्यता नव्हती. आणि असे ॲडव्होकेट असिम सरोदेंचाही स्वभाव असा आहे की ते असं आत्मस्तुती किंवा असं स्वतःच असं काही मला असं त्रास दिला जातोय असं सांगण्याचा त्यांचा स्वभाव नाही. परंतु देशासाठी, समाजासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी जे जे काही करावं लागतं हे जे ते करण्याच्या प्रांजळ भावनेतून ते त्यांचं कर्तव्य करत असतात. वकील म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची बाजू त्यांनी अत्यंत सक्षमरित्या विधान परिषदेच्या अध्यक्षांसमोरही मांडलेली आहे आणि ते कोर्टात देखील ती बाजू त्यांची भक्कमपणे मांडतात. आणि कदाचित त्याच भावनेनं त्यांना ह्या प्रकरणातून हटवण्यासाठी अशा प्रकारचं षडयंत्र रचून ही सर्व कारवाई झाली असं आम्हाला सकृत दर्शनी दिसून येत आहे. कारण ऑगस्ट महिन्याची ऑर्डर आहे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाची, ती ऑगस्ट महिन्याची ऑर्डर त्यांना काल बजावण्यात आली आणि त्या आदेशात असं म्हटलंय की या आदेशाची अंमलबजावणी झाल्यानंतर 3 महिने त्यांना सस्पेंड केलं जातं. आता तर सुप्रीम कोर्टामध्ये आता 12 तारखेला सुनवाई आहे आणि ॲडव्होकेट असिम सरोदे यांची पूर्णपणे या पक्षांतर बंदीच्या केसवर पूर्णपणे त्यांची कमांड आलेली आहे आणि ते निश्चितच माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर चांगल्या प्रकारे बाजू मांडतील याची खात्री विरोधकांना असल्यामुळं अशा प्रकारचा एक तक्रारदार तयार करण्यात आला की ज्या तक्रारदाराचा काही एक संबंध नाही आहे. तक्रारदार कोण होऊ शकतो? तर मी एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून मला स्वतःला असं वाटतं, विद्यार्थी म्हणतो जरी 25 वर्षापासून वकिली करत असलो तरी मी स्वतःला वकील विद्यार्थी समजतो. ते कायद्याचा विद्यार्थी म्हणून मला स्वतःला असं वाटतं की यामध्ये स्वतः नार्वेकर फिर्यादी होऊ शकले असते, स्वतः भगतसिंग कोश्यारी फिर्यादी होऊ शकले असते, पण हे दोघेही फिर्यादी नाही.
होऊ शकते. हो.
जसं माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांनी ते बूट फेकणाऱ्याला त्या विरुद्ध तक्रार दिली नाही, त्यांनी दिली नाही.
हो.
तसंच कोश्यारी आणि नार्वेकरांनी पण तक्रार दिली नाही.
नाही, त्रयस्थ व्यक्ती उभा केला,
मग त्रयस्थ व्यक्ती आहे, त्याचा काही संबंध नाही. आमच्या कायद्याच्या नजरेमध्ये हा तक्रारदार होऊच शकत नाही. असं असताना अशा प्रकारचं हे जो निकाल आलेला आहे हा निकाल अनपेक्षित आणि न टिकणारा आहे असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळं बार काउन्सिल ऑफ इंडियाकडे, त्यानंतर हायकोर्टाकडे, त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाकडे निश्चितच असिम सरोदे यांना न्याय मिळेल.
दाद मागताय.
परंतु त्यांना माहिती आहे की हा जजमेंट टिकणार नाही, केवळ 12 तारखेला त्यांना उभं राहू द्यायचं नाही यासाठी हे केलेलं आहे असं सकृत दर्शनी दिसतंय.
याआधी अशा प्रकारची कोणावर कारवाई झालेली आहे का?
कारवाई तक्रारी होत असतात, म्हणजे वकिलांबद्दलच्या तक्रारी या होत असतात, परंतु अशा पद्धतीची तक्रार म्हणजे फार फार मोठं मिसकंडक्ट लागतो, फार मोठं मिसकंडक्ट लागतं.
हा.
असिम सरोदे साहेबांना शिवी येत नाही, अत्यंत सज्जन माणूस आहे आणि ते जे शब्द त्यांच्या तोंडून ते भाषणाच्या दरम्यान निघालेले आहेत, अत्यंत नॉर्मल शब्द आहेत, संसदीय शब्द आहेत, संसदीय शब्द आहेत. आणि आपण जर सर्वोच्च न्यायालयाचं या पक्षांतर बंदीच्या बद्दल म्हणजे शिवसेना UBTच्या बद्दल, त्यांच्या पक्षचिन्हाबद्दल किंवा ते गुवाहाटी प्रकरणाबद्दल जो आपण जर जजमेंट वाचलं चंद्रचूड साहेबांचं, तर आपल्याला हे लक्षात येईल की ह्याच्यापेक्षा कडक शब्दामध्ये ताशेरे वडलेले आहेत सर्वोच्च न्यायालयाने, कडक शब्दामध्ये. म्हणजे असिम सरोदे साहेब तर फार सौम्य शब्दात बोलले, याच्यापेक्षा कडक शब्दामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये या दोन्हीही महाशयांच्या विरुद्ध ताशेरे वडलेले आहेत.